सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. काहींच्या मानेवर चामखिळीसारखे खुणा असतात, काहींची मान काळपट पडलेली असते, तर काहींच्या काखेमध्ये काळे डाग आलेले असतात. बाहेरून यासाठी उपचार घेतले जातात, काहीतरी घरगुती उपचार करून हे डाग घालवण्याचे प्रयत्न करत केले जातात. तात्पुरता फरक पडतो देखील किंवा काही वेळा काहीच फरक पडत नाही. फरक पडला तर उत्तमच आहे, आपण ती गोष्ट विसरून जातो. आणि हे डाग का पडले आहेत किंवा हे चामखीळ वारंवार होण्यामागचं नक्की कारण काय आहे हे मात्र आपण शोधण्याच्या भानगडीत पडत नाही. ही मानेवरची चामखीळ, काहींना काखेमध्ये देखील चामखिळीचा त्रास होऊ शकतो. तर ही चामखीळ नक्की काय दाखवते, आपल्या शरीरातलं असा कोणता आजार दाखवते ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जर तुमच्या मानेवर चामखिळीचा असं काही खूण असेल किंवा तुमची मान जर काळपट पडलेली असेल, मानेवर काळे वण आले असतील किंवा तुमची काखेत काळे डाग असतील तर हे लक्षण insulin resistance देखील असू शकतं. त्यामुळे तुम्ही तुमची इन्सुलिन लेवल ही ताबडतोब तपासून घेतली पाहिजे. तर आता insulin resistance म्हणजे काय? आपण जेव्हा अन्न खातो तेव्हा आपण खाल्लेल्या अन्नाचं ग्लुकोजमध्ये रूपांतर होतं आणि हे ग्लुकोजमध्ये आपलं झालेलं रूपांतर हे ग्लुकोज आपल्या सेल्सला म्हणजे आपल्या मसल्सला, आपल्या बॉडीला उपलब्ध व्हावं यासाठी ते सेल्समध्ये आपल्या पेशींमध्ये शोषलं जाणं हे गरजेचं असतं. जरी ग्लुकोज आपल्या रक्तात असेल तरी ते रक्तातलं ग्लुकोज आपल्या पेशींना मिळणं आणि त्या पेशींनी त्यापासून ऊर्जा तयार करणं हे अपेक्षित असतं. परंतु ही जे रक्तातलं ग्लुकोज आहे ते डायरेक्ट पेशींना उपलब्ध केलं जाऊ शकत नाही. तर ह्या पेशींच्या दारावर एक प्रकारचे इन्सुलिन रिसेप्टर्स असतात. म्हणजे इन्सुलिन एक प्रकारचे डोअर गार्ड प्रमाणे काम करतात किंवा एखाद्या चावीप्रमाणे काम करतात. इन्सुलिन रेसि रिसेप्टरने जर त्या पेशीचं दार उघडलं, चावीने जर ती चावी फिरली तर चावी फिरल्यावर, दार उघडल्यावर मगच ते ग्लुकोज आपल्या पेशींमध्ये जाऊ शकतं आणि त्यापासून आपल्याला रोजच्या कामांसाठी लागणारी ऊर्जा निर्माण होऊ शकते. म्हणजे इन्सुलिन रिसेप्टर किंवा इन्सुलिनला आपल्या शरीराची चावी असं म्हणता येईल की जी आपल्या शरीराला ऊर्जा उपलब्ध करून देते, ग्लुकोज उपलब्ध करून देते.
तर कधी कधी काय होतं की आपल्या शरीरातली insulin resistance निर्माण झालेला असतो शरीरामध्ये आणि आपण याच्याशी पूर्णपणे अनभिज्ञ असतो. आपल्याला कुठलीही कल्पना नसते की आपल्या शरीरामध्ये insulin resistance निर्माण झालेला आहे. insulin resistance निर्माण होतो म्हणजे काय होतं की आपल्या आपण अन्न खातो, आपल्या शरीरामध्ये ग्लुकोज जातं, ग्लुकोज तयार होतं, रक्तामध्ये देखील ग्लुकोज असतं म्हणजे साखर असते, परंतु टिश्यूला ती साखर म्हणजे पेशींना ती साखर आपल्याकडे खेचून घेता येत नाही किंवा पेशींच्या आत ती साखर पोचली जात नाहीत, कारण हे इन्सुलिन रिसेप्टर्स जे आहेत ते आपली दारं बंद करून घेतात, ते आपली दारं उघडत नाहीत आणि त्यामुळे पेशीला ग्लुकोजचा पुरवठा होत नाही आणि त्यामुळे पेशीला एनर्जी किंवा ऊर्जा तयार करता येत नाही आणि शरीरातील पेशींना ऊर्जा उपलब्ध न झाल्यामुळे पेशींना थकल्यासारखं वाटतं, नवीन काम करण्यास उत्साह वाटत नाही, म्हणजे त्या नवीन कार्य करू शकत नाहीत. पेशींना ग्लुकोजची अत्यावश्यक गरज असते. ग्लुकोज हे पेशींच्या काम चालण्यासाठी अत्यावश्यक घटक आहे. मग पेशी तक्रार करू लागतात की आमच्याकडे कुठल्याही प्रकारचं ग्लुकोज नाही. ग्लुकोज नाही म्हटल्यावर आणखी इन्सुलिन पॅनक्रियाज, जे आपले पोटामधले पॅनक्रियाज किंवा जठर ज्याला म्हणतात, जिथून आपल्या बीटा पॅनक्रियाज मधल्या बीटा सेल्स जिथून हे इन्सुलिन सिक्रेट केलं जातं, ते संदेश त्यांच्याकडे असा जातो की सेल्स मधून असा संदेश पॅनक्रियाजकडे जातो की आमच्याकडे कुठल्याही प्रकारचं ग्लुकोज नाही, ग्लुकोज पाठवा. ग्लुकोज पाठवा म्हटल्यावर ग्लुकोज रक्तातून पाठवलं जातं, त्याचसोबत इन्सुलिन देखील सोडलं जातं, कारण इन्सुलिन शिवाय तर ग्लुकोज सेल्समध्ये जाऊ शकत नाही. आणि असं होतं की इन्सुलिनही रक्तात मोठ्या प्रमाणात असतं, ग्लुकोजही मोठ्या प्रमाणात असतं, परंतु ते इन्सुलिन रिसेप्टर्सने पेशी लॉक करून ठेवल्यामुळे इन्सुलिन पेशींमध्ये पोहोचू शकत नाही. आणि एक वेळ अशी येते की रक्तामध्ये भरपूर प्रमाणात इन्सुलिन असतं, भरपूर प्रमाणात साखर असते, परंतु आपल्या पेशींकडे कुठल्याही प्रकारची साखर उपलब्ध नसते, पेशींमध्ये कुठलीही ताकद नसते. म्हणजे डायबेटिक पेशंटला एनर्जेटिक तर वाटत नाही, अन्न तर तो खात असतो, त्याच्या रक्तामध्ये साखर असते, त्याच्या पोटात अन्न असतं, परंतु ते अन्न पेशींपर्यंत पोहोचू शकत नाही आणि त्यामुळे डायबिटीस असलेल्या माणसाला किंवा insulin resistance असलेल्या माणसाला कुठलंही नवीन काम करण्यात उत्साह वाटत नाही, शरीरात ताकद नसल्यासारखं वाटतं. यालाच insulin resistance असं म्हणतात. आणि एका लेवलला असं होतं की हे इन्सुलिन एवढ्या मोठ्या प्रमाणात सिक्रेट केलं जातं की पॅनक्रियाची लिमिट संपते इन्सुलिन स्त्रवण्याची, इन्सुलिन तयार करण्याची. खूप मोठ्या प्रमाणात इन्सुलिन तयार केल्यानंतर एका लेवलला जाऊन हे पॅनक्रियाज थकून जातात आणि इन्सुलिन निर्मिती करण्याचं बंद करतात. आणि इन्सुलिन निर्मिती बंद झाल्यावर आपोआप शरीरातील ग्लुकोजची पातळी भयानक प्रमाणात वाढत जाते. काही पेशंटशी आपण बघतो शुगर सहाशे सातशे वर गेलेली असते, ती याच कारणामुळे मुळे की ग्लुकोजला कंट्रोल करणारा इन्सुलिन नावाचा घटक त्यांच्या रक्तामध्ये अजिबात नसतो आणि त्यामुळे पेशंटला गळून गेल्यासारखं वाटतं. आणि हा insulin resistance नेमकं करतो काय, तर हा इन्सुलिन रक्तामध्ये असलेला इन्सुलिन घटक भूक लागण्यास कारणीभूत ठरतो, फॅट स्टोरेजसाठी कारणीभूत ठरतो आणि हे आजाराचं दुष्टचक्र असंच चालू राहतं. तर आपण पाहूया हा insulin resistance नेमका निर्माण कशामुळे होतो, हा insulin resistance कोणामध्ये निर्माण होतो. तर insulin resistance निर्माण होण्यामागे पहिलं कारण आहे ते म्हणजे जेनेटिक. जर आपल्या वाडवडिलांना, आपल्या आजोबांना, वडिलांना, आपल्या घरात कोणाला काही कौटुंबिक इतिहास असेल इन्सुलिन रेझिस्टन्सचा किंवा डायबेटीसचा, मधुमेहाचा, तर आपल्याला insulin resistance किंवा डायबेटीस होण्याची शक्यता सर्वात अधिक असते. ज्यामुळे ज्यांच्या फॅमिलीमध्ये अशी काही हिस्ट्री आहे त्यांनी आपल्या तब्येतीची, आपल्या शुगरची काळजी घेणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. फास्टिंग इन्सुलिन ही टेस्ट त्यांनी केली पाहिजे. सहसा आपल्यातील लोक साखर तपासतात, परंतु फास्टिंग इन्सुलिन ही टेस्ट ऐंशी टक्के केले लोकांनी केलेली नसते आणि फास्टिंग इन्सुलिन ही टेस्ट करणं अतिशय महत्त्वाचं आहे. फास्टिंग इन्सुलिनची लेवल सहाच्या जवळपास असावी, यापेक्षा रक्तातली इन्सुलिनची पातळी वाढलेली नसावी. यापेक्षा जर पातळी वाढलेली असेल तर ती धोक्याची घंटा समजण्यात यावी. त्यामुळे फास्टिंग इन्सुलिनची तपासणी प्रत्येकाने केलीच पाहिजे. यानंतर दुसरा धोका अशा लोकांना असतो की जे अतिलठ्ठ किंवा लठ्ठ या गटात मोडतात, ज्यांचा पोटाचा घेर अधिक आहे, ज्यांची जीवनशैली बैठी आहे, ते कुठल्याही प्रकारचा व्यायाम करत नाही.
बाहेरचं खाणं ज्यांचं जास्त आहे, प्रोसेस्ड फूड्सचा ज्यांच्या आहारात अधिक प्रमाणात समावेश आहे, तेलकट, तुपकट, तळलेलं, मैद्याचे पदार्थ जे जास्त प्रमाणात खातात, गोड पदार्थ जे जास्त प्रमाणात खातात, अशा लोकांना इन्सुलिन रेझिस्टन्सचा धोका अधिक असतो. त्यामुळे आपल्या खाण्यावर आपणच नियंत्रण ठेवायचं आहे. हा एक प्रकारचा आहारशैलीशी, जीवनशैलीशी असणारा संबंधित असणारा आजार आहे. त्यामुळे आदर्श जीवनशैली, आदर्श आहारशैली जर आपण ठेवली तर आपल्याला इन्सुलिन रेझिस्टन्सचा कुठलाही त्रास होणार नाही. जर आपण इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे चौदा तास, सोळा तास उपाशी राहण्याची जी पद्धती आहे ती अवलंबली तरी देखील आपल्याला इन्सुलिन रेझिस्टन्सचा कुठलाही त्रास होणार नाही. एक आदर्श जीवनशैली आणि आहारशैली म्हणजे आपल्या आहारात प्रोटीन्सचा, फॅट्सचा, फायबर्सचा, कार्बोहायड्रेट्सचा पुरेशा प्रमाणात समावेश पाहिजे. प्रत्येक जेवणाबरोबर आपण फायबर्स घेतलेच पाहिजेत, तरच आपल्या शरीरातील हा insulin resistance कमी होणार आहे आणि insulin resistance कमी झाल्यामुळे आपोआपच आपलं मधुमेहावर नियंत्रण राहणार आहे, आपल्याला डायबिटीसचा धोका राहणार नाही. आणि जे लोक अनेक काळ बीपीची म्हणजे ब्लड प्रेशरसाठी गोळ्या औषधं घेतात, ज्यांना बीपीच्या गोळ्या चालू आहेत किंवा ज्यांचा रक्तदाब नियंत्रणात नसतो, अशा लोकांना देखील इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास होण्याचा अधिक धोका आहे. त्यामुळे त्यांनीही वरचेवर इन्सुलिन फास्टिंग इन्सुलिन टेस्ट ही केली पाहिजे आणि इन्सुलिनची आपल्या रक्तातील पातळी समजून घेतली पाहिजे. जे प्री डायबेटिक स्टेजमध्ये आहेत, म्हणजे डायबेटीस होण्याच्या आधीची जी स्थिती असते की ज्यामध्ये आपण डायबेटीसला वेळीच ओळखून कंट्रोल करू शकतो, जे प्री डायबेटिक स्टेजमध्ये आहेत त्यांनी वेळीच आपला डायबेटीस ओळखला पाहिजे आणि आपली जीवनशैली, आहारशैली बदलून त्या डायबेटीसवर मात केली पाहिजे. डायबेटीसमुळे आपल्या महत्वाचे जे अवयव आहेत म्हणजे आपला मेंदू जो आहे, आपलं हृदय जे आहे त्याच्यावर परिणाम होतो, लिव्हरवर परिणाम होतो, फॅटी लिव्हरचा त्रास होतो आणि अल्झायमर किंवा पार्किन्सन्स, डिमेन्शिया यासारखे त्रास होऊ शकतात. तसेच हार्ट अटॅकचा धोका वाढतो. त्यामुळे डायबेटीस हा आपल्या पूर्ण शरीरासाठीच घातक आहे, तो शरीराला आतून पोखरतो. त्यामुळे डायबेटीस होऊ नये ही काळजी आपण सुरुवातीलाच घेतली पाहिजे. डोळ्यांवर देखील डायबेटीसचा परिणाम होतो, कुठलीही जखम लवकर भरून येत नाही. त्यामुळे डायबेटीस होऊ न देणे, prevention is better than cure. त्यामुळे इन्सुलिन जर तुमच्या शरीरावर असे काही डाग असतील किंवा असे काही चामखिळीच्या खुणा असतील तर तुम्ही वेळीच इन्सुलिन टेस्ट करून घ्या आणि आपली जीवनशैली सांभाळा, जीवनशैली सुधारा आणि डायबिटीसवर मात करा, हेल्दी राहा. धन्यवाद. असेच आरोग्यविषयक महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवर दररोज पाहायला मिळतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर नक्की करा. काही शंका असल्यास कमेंट्समध्ये नक्की विचारा. तुम्ही व्हिडिओला लाईक केलं, कमेंट केलं तरच पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळत असते. धन्यवाद.